नमस्कार मित्रांनो, अनेक गाजलेल्या मालिकेत महत्त्वाचे पात्र साकारत नावारूपाला आलेल्या एका सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्याने टोकाचे पाऊल उचलले आहे. त्याच्या मृत्यूने मराठी सृष्टीतून आजही हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे तो मराठी अभिनेता. तो सुप्रसिद्ध मराठमोळा अभिनेता म्हणजेच आशुतोष भाकरे. खुलता कडी खुलेना या मालिकेतून नावारूपाला आलेली सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री मयुरी देशमुख हिचा आशुतोष हा पती आहे. आशुतोषने भाकर व इचार ठरला पक्का या चित्रपटात काम केले आहे. आशुतोष व मयुरी देशमुख हे एकवीस जानेवारी दोन हजार सोळामध्ये लग्नबंधनात अडकले होते. मयुरी ही सार्वजनिक बांधकाम विभागातील सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता पी वाय देशमुख यांची मुलगी आहे. दोन हजार सतरामध्ये मयुरीने व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने एका वर्तमानपत्रात लिहिलेल्या लेखात आपली लव्ह स्टोरी सांगितली होती. परंतु तिच्या सुखी संसाराला इतक्या लवकर ग्रहण लागेल असं तिला देखील वाटलं नव्हतं. आशुतोषच्या जाण्याने भाकरे आणि देशमुख कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेता आशुतोष भाकरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.